आज श्री जोतिबाची चैत्र यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. चांगभलाच्या गजरात जोतिबाच्या पालखीवर गुलाल खोबऱ्याची उधळण करत आणि सासनकाठ्या नाचवत मोठ्या उत्साहामध्ये आजची जोतिबाची चैत्र यात्रा पार पडली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते मानाच्या पहिल्या सासनकाठीचं पूजन करण्यात आलं. चांगभलचा गजर आणि गुलाल खोबऱ्याची उधळण करत आज जोतिबाची चैत्र यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. panhala चे प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास जाधव, देवस्थान समितीचे शिवराज नायकवडी, धैर्यशील तिवले यांच्यासह मोजक्या मानकऱ्यांच्या उपस्थितीत आज पहाटे शासकीय पूजा पार पडली. दुपारी साडेबारा वाजता पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सातारा जिल्ह्यातील पाडळी इथल्या पहिल्या क्रमांकाच्या मानाच्या सासनकाठीचं पूजन करण्यात आलं. यावेळी राज्यामध्ये शांतता नांदो आणि राज्याची उत्तरोत्तर चांगली प्रगती व्हावी अशी प्रार्थना जोतिबाच्या चरणी केल्याचं नामदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं.
जोतिबाकडे आज लाखो भाविक येत असतात आणि सगळ्याच लोकांच्या मनामध्ये एका बाजूला देवाविषयी श्रद्धा असते आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा खूप आशीर्वाद मागत असतो. पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यातल्या सर्वांगीण प्रगतीसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं वेगवान अशी प्रगती व्हावी, या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद आणि उत्साहाचे क्षण यावेत अशासाठी निश्चितपणाने आपण प्रार्थना करतो.
दरम्यान jotiba प्राधिकरण आराखड्यामध्ये सर्वांना विश्वासात घेतलं जाईल असंही ते म्हणाले.
दख्खनचा jotiba म्हणून वाडी रत्नागिरीच्या जोतिबाचं एक अनन्यसाधारण महत्त्व महाराष्ट्रात आणि देशभरातल्या सर्वच भाविकांच्या मध्ये आहे. त्यामुळे याच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे काही प्राधिकरण मंजूर करण्यात आलेलं आहे, विशेषतः या विभागाचे आमदार सन्माननीय विनय कोरे साहेबांनी सुद्धा खूप चांगला पुढाकार त्याच्यामध्ये घेतला आहे. त्या सगळ्यांच्या माध्यमातून जे लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत त्यांच्या सोयी सुविधा या सगळ्यांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा आराखडा आपण करतोय. आराखडा करत असताना स्थानिकच्या नागरिकांना असेल, प्रशासन असेल, सगळ्यांनाच विचारात घेऊन करला केला जाईल.
यात्रेनिमित्त jotiba डोंगरावर जाणाऱ्या लाखो भाविकांसाठी ठिकठिकाणी पार्किंग व्यवस्था आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. फिरत्या शौचालयांची व्यवस्था होती. तसंच पार्किंग क्षेत्रापासून मंदिराकडे जाण्यासाठी मोफत बस व्यवस्था देखील होती. जोतिबाच्या चैत्र यात्रेचं थेट प्रक्षेपण बी भक्तीवरून करण्यात आलं.